आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त महाजन हायस्कूलच्या वतीने काढण्यात आली रॅली. देशातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची 194वी जयंतीनिमित्त शहरात रॅलीसह विविध उपक्रमांनी साजरी झाली. देवपूरमधील महाजन हायस्कूलतर्फे शहरातून भव्य रॅली निघाली. यातून विविध संस्कृतीसह एकतेचं दर्शन घडलं. तसेच धुळे शहरातील अंडाकृती बागेतील सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी अभिवादन केले. महात्मा ज्योतिबा फुले प्रसारक संस्थेच्या स्वर्गीय तूता खलाणे महाजन हायस्कूल व स्वर्गीय बापूसाहेब ग. द. माळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालयतर्फे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सप्ताहभरात विविध कार्यक्रम करण्यात आलेत. क्रीडा स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, आनंद मेळावा, सांस्कृतिक कार्यक्रम, बक्षीस समारंभ तसेच दरवर्षाप्रमाणे भव्य रॅली निघाली. सावित्रीबाई फुले व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून वाद्यांच्या गजरात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या रथावरील जिवंत देखावा लक्षवेधी ठरला. यावेळी मुख्याध्यापक व्ही. बी. पाटील, उपप्राचार्य आर. आर. मानकर, उपमुख्याध्यापक बी. व्ही. पद्मार, व्ही. एम. भांबरे, ए. ए. बागुल, शिक्षिका V. N. Adhave, V. M. Bhambare, S. N. Sawale, V. M. Thakur, V. T. Mahajan तसेच माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने रॅलीमध्ये सहभागी झालेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आमच्या महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेच्या श्री तुता खलाणे महाजन हायस्कूल व बापूसाहेब गदमाळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालयातर्फे भव्य दिव्य असे रॅलीचे आयोजन सालाबादाप्रमाणे करण्यात आले. आजच्या या रॅलीमध्ये एकूण 25 ते 26 पथकांचा समावेश होता. या पथकांमध्ये सावित्रीबाईंनी शिकवलेल्या ज्या महिला आहेत, ज्याच्यात डॉक्टर, इंजिनियर, वकील अशा वेगवेगळ्या पथकांचा या ठिकाणी समावेश केलेला होता. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सर्व पथकांनी या ठिकाणी पेहराव परिधान केलेला होता. सावित्रीबाईंच्या विचारांना उजाळा देण्यासाठी आम्ही दरवर्षी या रॅलीचं आयोजन करत असतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.